रायगड जिल्ह्यासह कोकणात झालेल्या अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये झालेल्या वादळवारा व पावसाने भात पिकं पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहे. अतिवृष्टीने शिहू बेणसे विभागात कापणीला आलेलं पीक हे शेतामध्ये अक्षरशः चिखलात रुतले गेले आणि धान्याला कोंब आल्याने शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालाय. शेतकऱ्यांच्या शेतातील सोन्यासारख्या पिकाची अतिवृष्टीने नासाडी केली आहेच, मात्र उद्ध्वस्त झालेलं पीक पाहून शेतकरी हंबरडा फोडून धायमोकलून रडत आहे. मात्र त्याहूनही वेदनादायी म्हणजे शिहू विभागासह इतरत्र अनेक ठिकाणी भात पिकांचं नुकसान झालेल्या शेतावरती, शेताच्या बांधावर आजवर कुणी प्रशासकीय अधिकारी पाहणीसाठी आणि शेतकऱ्यांची झालेली वेदनादायी अवस्था पाहण्यास कोणीही फिरकलं नाहीये. कोणी आमदार, खासदार, मंत्री देखील या ठिकाणी फिरकला नसल्याने शेतकरी विश्वनाथ गदमळे आणि शेकडो शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. एका बाजूला शेतकरी भात पीक उद्ध्वस्त झाल्याने जगावे की मरावे या द्विधा मनस्थितीमध्ये आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रशासकीय यंत्रणा निष्क्रिय असल्याचं पाहायला मिळतंय. तसंच येथील शेतकऱ्यांच्या नुकसानीची प्रशासनाकडून तातडीने पाहणी करून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
अवकाळी पावसाच्या दैना अवस्थेमुळे शिहू विभागातील शेतीचं पूर्ण 100% नुकसान की इतकी तलाला गेलेली आहे की लोकांना मुठभर जेवायलासुद्धा अन्नाचा कण मिळू शकत नाही. आणि अशा अवस्थेत रायगड जिल्ह्यातील नेते मंडळी, मंत्री कोण इथं टोकून बघत नाही. गेली 40 वर्षापासून मी इथली अवस्था बघतो की कधीतरी कुठं बोटावर मापासारखे कोणाला 2000 4000 मिळले असतील माझ्या माहितीप्रमाणे, पण आजपर्यंत लोकांना नुकसान भरपाई म्हणून आणि इथं येऊन पाहणी करून प्रत्यक्ष कोणी असा गेलेला नाही, कुठलाही नेता इथं येऊन गेलेला नाही. मग नेते मंडळी रायगडमध्ये.